श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरासाठी हा एक उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. ज्या प्रकारे कार्तिक महिना महत्त्वाचा असतो, कार्तिक महिन्याची अमावस्या झाली की लगेच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत असतो. तर याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक दोन झाडं आहेत तर त्या झाडांना स्पर्श करायचा आहे आणि मी एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे, तर तो मंत्र तिथे म्हणायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे त्रास आहे, संकट आहे, दुःख आहे तर त्यातून आपले सुटका होईल. प्रत्येक झाड, प्रत्येक फूल हे प्रत्येक देवी देवतांना संबोधले जातं. त्यामध्ये जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना प्रिय असतं, कमळाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय असतं. त्याच प्रकारे पिंपळाचे जे झाड असतं तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. आता महिनेसुद्धा बघा, कार्तिक जो महिना असतो तर तो भगवान कार्तिकेयांना समर्पित असतो. त्याच प्रकारे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. आणि त्याच प्रकारे हे जे काही महिने असतात प्रत्येक देवी देवतांना समर्पित असतात. वेगवेगळ्या प्रकारचे महिने वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित असतात. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे की मार्गशीर्ष महिना हा मी स्वतः आहे, मला मार्गशीर्ष महिना हा खूप प्रिय आहे, हे भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात. तर त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. तर त्यामुळेच भगवान श्रीकृष्णांची आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, यासाठी आपल्याला झाडांना स्पर्श करायचा आहे. ही विशिष्ट प्रकारची जी दोन झाडं आहेत या दोन झाडांना जर आपण स्पर्श करून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या जर आपण सांगितल्या तर नक्की आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, संकट आहे, दुःख आहे तर ते दूर होत असतात. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते, आपल्याला कष्टही करायचे असतात पण त्या कष्टाबरोबर नशिबाची साथ आपल्याला पाहिजे असते. तर त्यासाठी आपण हे जे काही उपाय असतो तर ते करायचे असतात. फक्त उपाय करून काहीच होत नाही, त्यासाठी आपले प्रयत्न, आपले कष्ट हे खूप महत्त्वाचे असतात. तर त्यामुळे प्रयत्न करा, कष्ट करा आणि त्याचबरोबर आपले जे हे काही ग्रह असतात जे कुठेतरी आपली साथ देत नसतात तर ते ग्रहसुद्धा एका रेषेमध्ये येतात. भगवानाची कृपा आपल्यावरती झाल्यानंतर, त्याचा वरदहस्त आपल्यावरती आल्यानंतर कोणत्याच गोष्टींची कमतरता ही आपल्याला राहत नाही, कोणाकडे हात पसरवण्याची वेळ ही आपल्यावरती येत नाही. तर त्यामुळे फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवून तुम्ही हे उपाय करत चला.
नक्कीच आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहे, दुःख आहे तर ते दूर होतील. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे तर ते प्रथम तुम्हाला सांगते. तर त्यातलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं झाड तुमच्यापासून कितीही लांब असलं तरीही तुम्हाला पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही तुम्ही या झाडापाशी जायचं आहे आणि त्याला स्पर्श करायचा आहे आणि तिथे आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे, तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे. तर ते कोणतं, तर आवळ्याचं जे झाड आहे, आवळा माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय आहे. आवळ्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो. आवळ्याची पूजा केल्यामुळे आपलं जे पुण्य आहे तर ते अक्षत मानलं जातं. तर त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलं जे झाड आहे तर त्याची आपल्याला पूजा करायचीच आहे. तर ते म्हणजे आवळ्याचं झाड. आवळ्याच्या झाडाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप महत्त्व असतं. तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा हा पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर त्या आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. त्या हळदीवरती थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला तिथे जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जप करायचा आहे आवळ्याच्या झाडाला स्पर्श करून. आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, तुमच्या मनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व आपल्याला तिथे आवळ्याच्या झाडाला म्हणजेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायच्या आहेत. जमलंच तर कनकधारा स्तोत्रमचं पठण करा आणि जीवनामध्ये परिणाम बघायला तयार राहा. कनकधारा स्तोत्रम अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. जमलंच तर आवर्जून कनकधारा स्तोत्रमचं आवळ्याच्या झाडाखाली बसून तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला पूर्ण म्हणता येत नाही ना, फक्त पहिली जी ओवी आहे तर ती पहिली ओवी आणि शेवटची ओवी जरी तुम्ही म्हटला तरीही चालेल. त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाच्या खाली तुम्हाला तेथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशेला तोंड करून लावल्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाखाली एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. आता हे कसं करायचं, एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि बेलाच्याच झाडाखाली आपल्याला ते पान ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक तांब्याभर पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. याने आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांचं पुण्य मिळत असतं. म्हणजे आपण जर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घेतलेलं नसेल तर या बाराही ज्योतिर्लिंगाचं पुण्य हे आपल्या पदरात पडतं. तर त्यामुळे एक बेलाचं पान ठेवायचं आणि त्यावरती आपल्याला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे आणि तिथे त्या बेलाच्या झाडाला स्पर्श करून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व आपल्याला माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून करून बघा. ह्या ज्या ही जी दोन झाडं आहेत तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या झाडांना विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही जर या झाडांची पूजा केली तर नक्की जीवनातील जे काही त्रास आहे, जे काही संकट आहे, जे काही दुःख आहे तर ते दूर होतील. त्याचबरोबर बघा, आता ही जर दोन झाडं तुमच्या आजूबाजूला नसतील तर आता ही दोन तीन झाड अजून सांगत आहे, तर त्यातील कोणत्याही एका झाडाखाली तुम्ही जाऊन दिवा लावला किंवा तिथे तुमच्या मनातली इच्छा जरी तुम्ही सांगितली तरीही चालेल. त्यातलं तिसरं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. त्यानंतर शमीचं झाड. शमीचं जे झाड असतं तर ते तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. बघा, तुम्हाला जर लावायचं असेल तर. त्यानंतर पुढचं जे आहे तर ते म्हणजे वडाचं झाड आणि आपल्या घरातली जी आपली तुळशी माता असते तर ती, तर ह्या तुळ तुळशी मातेला सुद्धा आपल्याला स्पर्श करून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते आपल्याला म्हणायचे आहेत. आणि यांच्या खाली तुम्ही एक छान तुपाचा दिवा लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तिथे तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तिथे तुम्हाला सांगायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या दोन तीन झाडांना आपल्याला स्पर्श करून आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास, संकट, दुःख, दारिद्र्य येत आहे तर त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. तर नक्की आवर्जून ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही करा आणि विश्वासाने करा. अजिबात अविश्वास दाखवू नका. तुमच्या मनामध्ये थोडासा जरी किंतु परंतु येत असेल तर तुम्ही अजिबात हा जो उपाय आहे तो तो करू नका. कारण मग त्या गोष्टींचा आपला त्या गोष्टीमध्ये उगेच वेळ पण वाया जातो आणि आपले कष्ट पण जातात. त्यामुळे विश्वास असेल तर श्रद्धेने हा उपाय करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.